मुलांना लहानपणापासून एखाद्या गोष्टीची आवड निर्माण झाली आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळाले तर ते कमाल करतात, यात वाद नाही. लहान मुलांमध्ये पालकांकडून अनेक गुण आलेले असतातच, पण त्यांना लहान वयात काही गोष्टींची माहिती करून दिली तर त्यांच्या आवडीच्या गोष्टी ते स्वतःला तयार करत जातात. लहान वयात कलेमध्ये किंवा एखाद्या खेळात निपुण असणारी मुलं आपण आजूबाजूला पाहत असतो, पण अनेकदा त्यांची कृती आपल्याला थक्क करणारी असते. नुकतीच अशाच एका चिमुकलीची गोष्ट समोर आली असून वयाच्या अवघ्या सातव्या वर्षी तिने एक नाही, दोन नाही, तब्बल शंभर किल्ले सर केले आहेत. इतक्या लहान वयात इतके किल्ले सर करणे ही वाटते तितकी सोपी गोष्ट नक्कीच नाही, नाही का? पण तिच्यातली जिद्द आणि तिला मिळालेला पाठिंबा यामुळे हे शक्य झाले असावे. या मुलीचे नाव शर्विका म्हात्रे असे आहे. शर्विका अलिबागची असून तिच्या या विक्रमाने अनेकजण थक्क झाले आहेत. अशा प्रकारे शंभर किल्ले सर केल्याने तिच्या नावावर एका अनोख्या शतकाची नोंद झाली आहे. वयाच्या अडीजाव्या वर्षापासून तिने गिर्यारोहणास सुरुवात केली आणि रायगड किल्ला सर केला होता. तर नुकताच तिने अतिशय अवघड चढाई असलेला पुण्यातील जीवधन किल्ला सर केला. या ठिकाणी ती तीन हजार फुटांवर चढाई करून गेली. विशेष म्हणजे तिने प्रत्येक किल्ल्यावरची माती गोळा करून आणली असल्याने तिच्याकडे आता या किल्ल्यांवरील मातीचेही संकलन आहे. ते तिने अतिशय छान जपून ठेवले आहे.